मी म्हणतो जगामध्ये प्रत्येक माणसाने 2 वर्ष डेडिकेट किंवा 1 वर्ष किंवा वर्षातून 1 महिना डेडिकेटेड ग्राउंडवरती राहून शेती केली पाहिजे. पुढच्या महिन्याची गॅरंटी नसते जेवायला आहे की नाही, असं चाललंय. शेतकरी राबतो, जबरदस्त राबतो. शहरातल्या लोकांना जमणार नाही मित्रांनो. खुर्ची मला वाटतं हे भरीताला वापरतात वाटतं, है ना, वांग्याचं भरीत.
हा. हा, भाजीला भरीतला चांगलेलं.
त्या 4 महिन्यात 3 गाया वारल्या त्यांच्या घरातला. विचार करा, काही कारण असतील, गरोदर असताना पडली, बाळ पोटातच उलट झालं गाईच्या, रोग लागला काय है. इथे शहरात एक माणूस बसला आपला म्हातारा घरातला, जड होत होता आपल्याला. म्हातारा काय आणि तरणा काय माणूस. म्हटलं कोंबड्या गायब कुठे झाल्या? ओ ओ ओ ओ ओ ओ, चिखलात काळजी घ्यायची मित्रांनो चालताना. सुंदर गाई आहेत बघा मागे. वाव, काकू काय दिसली नाही, उशीर झाला वाटतं आपल्याला. चला थांबवतो इथपर्यंत ब्लॉग. जरा बघूच वांगे झाडं कसली वाढा.
धावली की नाही का?
नाही धावली काकू.
काकू मागा तिकडे वर गेली ती. ते जरा वर गेली.
तिथं काय आहे पण? काही तर नाही तिथे.
इथं बघितलं ह्या
हा इथे नाही,
ना, मग तिकडे वरच गेली होती.
वरच गेली असेल. वांगी आज काढली काही?
हा.
ह्या झाडांना काय फळ नाही इकडच्या.
हा?
हे कुठलं वांगच आहे नाही पण?
हो, पण ते सकाळी तोडले तिकडून.
हा, त्यामुळे फळच दिसली नाही मला मग.
हा, तिकडून तोडले ते आता राहिलेलं त्या बाजूने आणि ह्या बाजू
अच्छा, हे वांग एकदम, हे कुठलं वांग? स्पेशल वांग वाटतं हे.
ती खुर्ची खुर्ची वांग.
खुर्ची मला वाटतं हे भरीताला वापरतात वाटतं, है ना, वांग्याचं भरीत.
हा. हा, भाजीला भरीतला चांगलेलं.
काकू गेली पुढे पटकन, भेटलीच नाही. चला आपण शेत बघतोय तरी पण त्यात आनंद घेऊ. हे तुम्हाला दाखवतो मी का, हे आपल्या भाच्याचं शेत आहे बघा, विशालचं. काय लावलंय बघू आपण त्यांनी. हे बघा, दिसत आहे सरी, मोठा मोठा झाला तो पावटा आहे आणि छोटा छोटा आहे तो भुईमुग आहे. थोडा मध्ये
चालतंय.
छान छान. आणि पण काय काय लावलं वाटतं वांगावर.
वांगा आहे, ढबू आहे, बिनीस आहे.
अच्छा
काकडी आहे, हे दोडका लावला आहे.
अच्छा, दोडका पण लावला का इकडे? अच्छा इकडे का?
हा, इथं कागदावर आता लागण केल्या बारकी रोप.
आता तशी लागण केली. हां हां हां
रोप आले.
हां, बघू बघू. चला, हा दोडका लावलेला आहे. आत्ताशी लागण झाली बघा मित्रांनो. बघू आपण आपली नजर मारत राहू, पूर्ण दोडका आला की कळेलच. असे वेगवेगळे त्यांनी सेक्शन बनवले. हा जो सेक्शन आहे हा वांग आहे, काकडी पण आहे, ढोबळी पण आहे. छान. वा, ही कोणाची गाय बघा, छान गाय आहे ते. वाव. आणि हे आमच्या शेजाऱ्यांचा प्लॉट आहे बघा, पिंट्या दादांचा प्लॉट आहे हा. त्यांनी हा ही पण ढोबळीच वाटतं. हा ढोबळी लावली बघा. आणि एक्झॅक्टली अपोजिट तुम्ही बघू शकता ही आपली शेत आहेत. आपण सगळं ऊस लावलेलं आहे आता. आपण म्हणजे आपल्या नातेवाईकांनी, आपला कुठलाच काय नाही ते, आपण पाहुणे आहोत. सुंदर गाई आहेत बघा मागे. वाव, मध्ये मका पण दिसतोय तुम्हाला. मकाचं वैरण होणार, त्यांच्या गाई आहेत. पावटा तर आहेच मेन पीक, आणि भुईमुग आहे, हाय मिक्स घेतले काय. अशा प्रकारे शेती केली जाते ते छान. पण मेहनत आहे बाबा, भरपूर मेहनत आहे शेतीमध्ये, सोपं नाही. पण एकदा अंगवळणी पडली मेहनत की माणूस फिट. चला आता परतीचा रस्ता बघू आपण घरचा. चांगला व्लॉग झालेला आहे. एक दुःखद गोष्ट सांगतो तुम्हाला, न्यूजच म्हणता येईल. मळ्यामध्ये बऱ्याच लोकांच्या कोंबड्या मेल्या रोगाने. तर आपला भाचा आहे, दुसरा भाचा आदर्श छोट्या, तुम्ही बघितलं असेल, त्याच्याकडे नाही म्हटलं तरी 15-20 कोंबड्या होत्या. मला माहितीच नाही. आणि मी आज सहज विचारलं बायकोला, म्हटलं कोंबड्या दिसत नाहीत. जनरली कोंबड्या अशा फिरत असतात बाहेर ना, आपण काय टाकलं बाहेर खरकट वगैरे लगेच येतात.
म्हटलं कोंबड्या गायब कुठे झाल्या? ओ ओ ओ ओ ओ ओ, चिखलात काळजी घ्यायची मित्रांनो चालताना. तेव्हा बायको म्हटली की बाबा मेल्या कोंबड्या रोगाने. अरे च्या, म्हटलं असला कसला रोग झाला यार, कारण की गावात कसं कोंबड्या कुठे बाहेर जात नाहीत, जे आहे तिकडेच. नाही म्हटलं मेल्या. आणि पण काही जणांच्या मेल्या कोंबड्या. म्हणजे बघा किती रिस्की आहे, किती अनसर्टन आहे शेतकऱ्याचं लाईफ. हां, कोंबड्या पाळल्या त्यांनी, एवढी मेहनत, 2 डझन कोंबड्या, कोंबड्या म्हणजे 1-2 वर्ष लागले असतील, 1.5-2 वर्ष तयार करायला. गावठी कोंबड्या, कोंबडे 4-5 कोंबडे होते कमीत कमी त्यात. मस्त मारी सॅड नाही. ही तर एक गंत खंत आहे तुम्हाला सांगतो, बाकी बरंच खंत आहेत. कधी कधी गाई दूधच देत नाहीत, 5 पैकी 3 गाया दूध देत नाही, 4 गाया दूधच देत नाहीत वर्ष वर्ष. शेतकरी चालवतो बाबा. इथे शहरात एक माणूस बसला आपला म्हातारा घरातला, जड होत होता आपल्याला. म्हातारा काय आणि तरणा काय, माणूस लागला बसला, शेतकरी सांभाळून घेतो बाबा. सांभाळून घेतो सगळं, तो तरी किती करणार, पण समजून घ्या काय म्हणतोय ते पॉईंट. म्हणून जेवढं करू तेवढं कमी शेतकऱ्यासाठी, भरपूर टफ आहे लाईफ. एक गाय अप्रॉक्सिमेटली मित्रांनो किंवा बैल ऑलमोस्ट मी म्हणतो अर्धा एकर शेत लागतं त्याला, एवढं खायला लागतं वर्षभरात. शेती आहे का आता शेतकऱ्यांकडे एवढी? कशी का पाळणूक करणार ते गुरांची? लय कठीण आहे, खर्च वाढलाय आता, शाळा, इंटरनेट कठीण होऊन बसले, चालली. शेतकरी भाऊ करत आहे आपला सगळं, असं आहे. वाईट झालं, कोंबड्या मेल्या कोणा तो, शेवटी आपण पण खातोच त्यांना, पण कोणाला मिळालंच तर खायला, बरोबर ना. माणूस इच्छा लावून जपतो त्यांना, आणि असा अचानक निसर्गाचा बॉम्ब पडला की संपलं. फार वाईट वाटतंय. मी बोलतोय ना, शहरातल्या लोकांना कळणार नाही मी काय म्हणतो. 20 कोंबड्या म्हणजे काय, एक कोंबडी अराऊंड 500-600 रुपये गावठी, म्हणजे किती झाले 20 गुणे 5, 10,000. 10,000 महत्त्वाचे नाहीत, पण वेळेला महत्त्व आहे. <coughs> आपण तर लगेच खातोच कोंबड्या. गावात एवढा प्रॉब्लेम असतो, लक्झरी लोक जगत नाही इकडे, बाहेरचं जेवण नाही, जे आहे ते घरात बाबा. तर खरंच देव क्रूर आहे. आता एकीचं ऐकलं, गेल्या 4 महिन्यात 3 गाया वारल्या त्यांच्या घरातला विचार करा. काही कारण असतील, गरोदर असताना पडली, बाळ पोटातच उलटं झालं गाईच्या, रोग लागला काय है, पुढच्या महिन्याची गॅरंटी नसते जेवायला आहे की नाही, असं चाललंय. शेतकरी राबतो, जबरदस्त राबतो. शहरातल्या लोकांना जमणार नाही मित्रांनो ना. 3 गाई म्हणजे काय झाल्या, एक एक गाय वरून 50-60 हजाराची गाय असते. असं आहे. गोचीड काय लागली एकीला, काय भयंकर लाईफ आहे बाबा गावचं. लोक टिकून आहेत, त्यांना सॅल्यूट आहे आपला. खरंच काहीतरी केलं पाहिजे आपण. हे भगवान. चला आता घर जवळ आले. मला मुद्दे मांडायचे होते. एकतर अशा कोंबडी अचानक मेल्याने किती फरक पडतो, किती त्रास होतो शेतकऱ्यांना. अशा गायी मारतात, गायींचं दूध आटतं, हे सगळं चॅलेंज देऊन शेतकरी काम करत राहतो. डेअरिंग बाज म्हणा, डेअरिंग कशाला म्हणतात. 2 गायींचं वैरण काढलं ना, दुसऱ्या दिवशी येणार नाही माणूस. 2 गायींचं फक्त, तर आपल्याला 4 तास लागतील कापायला. तुकडा पडेल हाताचा, रिस्ट तुकडा पडतो रिस्टचा, एवढा स्ट्रॉंग असतं ते. त्या ब्लेड असतात ते, जो घास असतो वैरणाचा तो कापतो, असा हाताला कापतो, मग उचलताना तो एक वेगळा त्रास. कष्ट, भरपूर कष्ट बाबा. मी म्हणतो जगामध्ये प्रत्येक माणसाने 2 वर्ष डेडिकेट किंवा 1 वर्ष किंवा वर्षातून 1 महिना डेडिकेटेड ग्राउंडवरती राहून शेती केली पाहिजे. भरपूर मेहनत आणि द्यायचा विचार करायचा, जास्त घेण्यात काय अर्थ नाही. क्षणात सगळं आहे. एक बटन दाबलं देवाने, चॅप्टर संपलं. हिरो हिरालाल, एक बटन आणि तुमचं चॅप्टर संपलेलं आहे जगातून. काय मग त्यांना कळेल अन्नाची व्हॅल्यू काय आहे. कळलं का? पैशाने नाही मोजता येत एफर्ट्स. हे फक्त आता एक गेले 100 वर्षापासून काहीतरी बनवली सिस्टम. पैशानी अन्नाचं कंपॅरिझन होऊ शकत नाही, लक्षात ठेवा मित्रांनो.
तर जी लोक शेतकऱ्यांकडून स्वस्तात जमिनी घेतात, श्रीमंत लोक, त्यांना ते कळणार नाही काय. काय शेवटी we have to cooperate, right? शेवटी माणूस किती पराक्रम करतो ना आयुष्यात, किती लढतो, तीच व्हॅल्यू आहे. पैसा काय करणार, किती करणार तुम्ही, काय एन्जॉय करणार मला सांगा. किती खाऊ शकता तुम्ही ॲट अ टाईम, किती भोग भोगू शकता. मेहनत, पराक्रम, चिकाटी, फाईट करायची सिच्युएशनची, बरोबर ना? सरेंडर नाही करायचं, शॉर्टकट नाही घ्यायचं आयुष्यात. काय त्यात मजा आहे. एक रील बघत होतो मी, एक सांगत होता की भाई जी लोक लवकर श्रीमंत होतात ना, रिटायर होतात, early retirement, they settle in Goa, त्यांना भरपूर फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन आहे त्यांना. पैसा भरपूर आयुष्यभर पुरेल एवढा, गोव्यात राहतात, पार्ट्या करतात, दारू एन्जॉय करतात, वेगवेगळे जेवण एन्जॉय करतात, वेगवेगळे लोक एन्जॉय करतात. आणि काय करणार आहे माणूस? जेवणं, खाणं, झोपणं हीच करतो आपण. फ्रस्ट्रेट होऊन जातो काही दिवसात ते. रेजिस्टन्स राहत नाही ना, एफर्ट्स राहत नाहीत, मेहनत राहत नाही. त्यामुळे नेहमी काम करायचं लक्षात ठेवा. No retirement till you die, no retirement. We always have to work, lot of energy, positivity. काय त्यात मजा आहे. भरपूर मेहनत आणि द्यायचा विचार करायचा, जास्त घेण्यात काय अर्थ नाही. क्षणात सगळं आहे. एक बटन दाबलं देवाने, चॅप्टर संपलं. हिरो हिरालाल, एक बटन आणि तुमचं चॅप्टर संपलेलं आहे जगातून, सगळे विसरतात. हां, आयुष्य आहे लाईफ. त्यामुळे मेहनत करा, द्या लोकांना, द्या, मदत करा गरजूंना, ते महत्त्वाचं आहे. गेम करू नका, गेमचा कोणालाच फायदा झालेला नाही असं वाटतं आपल्याला फायदा आहे, काही नाही. चू होतो आपण, चू. ऐसा बोल रहा हूँ मैं. एनिवे, घरजवळ आलेले आहे. एक प्रयत्न केला, मला वाटत होतं काकू मिळणार नाही, नाहीच भेटली आपल्याला. हरकत नाही, चांगला संवाद झाला, बरोबर आहे, मन मोकळं झालं. चला, घरजवळ आलेलं आहे.